गुणवंतांचा सत्कार सलगर परिवार माले तालुका पन्हाळा येथे शेतकरी संघटना जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट माणिक शिंदे आणि Kolhapur जिल्हा दूध उत्पादक संघटना जिल्हाध्यक्ष Kolhapur जिल्हा दूध उत्पादकांचे कैवारी श्री ज्योतिराम घोडके वडणगे यांचा शेतकऱ्यांचा दूध उत्पादक यांच्या अनेक मागणीसाठी अनेक आंदोलन, अनेक मोर्चे, अनेक रास्ता रोको, अनेक निवेदन देऊन राज्य सरकारला नेहमीच पाठपुरावा करून शेतकरी व दूध उत्पादक यांना नक्कीच न्याय मिळवून दिल्याबद्दल माले तालुका पन्हाळा येथील नागेश सलगर, संतोष सनगर, आप्पा सुनील सलगर, लखन सनगर, हौसाबाई सनगर, सुजाता सलगर, डॉक्टर कल्याणी सनगर, जान्हवी सनगर, कोमल सनगर यांच्या हस्ते Kolhapur जिल्हा शेतकरी संघटना जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट माणिक शिंदे आणि Kolhapur जिल्हा दूध उत्पादक संघटना जिल्हाध्यक्ष Kolhapur जिल्हा दूध उत्पादकांचे कैवारी ज्योतिराम घोडके वडणगे, महादेव दूध संस्थेचे माजी चेअरमन पांडुरंग मगदूम, बाबासो गोसावी, कृष्णा खुटाळे, अमर राजपूत, अनिल कुरणे, करवीर तालुका अध्यक्ष मच्छिंद्र पाटील, पत्रकार अनिल कुरणे, नवीन वसाहत प्रयाग चिखली तसेच देवी पार्वती हायस्कूल वडणगेचे युवराज शेलार यांचा सत्कार सनगर कुटुंब यांच्या वतीने करण्यात आला. आपल्या भाषणात ॲडव्होकेट माणिक शिंदे यांनी शेतकऱ्यांसाठी व दूध उत्पादकांसाठी आम्ही नक्कीच न्याय मिळवून देणार असे सांगितले. Kolhapur जिल्हा दूध उत्पादकांचे कैवारी ज्योतिराम घोडके वडणगे यांनी सनगर कुटुंबियांना आपल्या भाषणात सांगितले, एकदा घेतलेला निर्णय दूध उत्पादकाला टॉपला न्यायचा, त्याबद्दल त्यात बदल नाही होऊन देणार. मी नेहमीच जिल्ह्यातील दूध उत्पादकांच्या बरोबर असे त्यांनी आपल्या भाषणात सांगितले. सलगर कुटुंब अगदी भारावून गेले आणि अशा गुणवत्ताचा सत्कार करणे आजच्या काळाची गरज आहे असे सलगर कुटुंबीयांनी सत्कार प्रसंगी सांगितले.